इस्मावीतील त्या तलाट्याचा दुसरा कारनामा समोर आय सी यूतून अँब्युलन्स घेऊन पेशंट पोहोचला थेट तहसील कार्यालयात पंढरपूर तालुक्यातील महसूल विभागातील अनेक अधिकारी व कर्मचारी हे आपण जनतेचे सेवक आहोत हे बहुधा विसरले असल्याचं दिसून येत तर काही जण लाच स्वीकारताना लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात अडकले आहेत परंतु आजही तालुक्यातील विविध प्रशासकीय विभागातील अधिकारी व कर्मचारी हे नागरिकांना त्यांच्या कामात नाहक त्रास देत त्या नागरिकांच्या कामासाठी पैशाची मागणी करत असल्याचा आरोप होताना दिसत आहे असाच एक प्रकार पंढरपूर शहरातील उपनगर असलेल्या इसबावी येथील एका नागरिकाबरोबर घडल्याचं समोर येत आहे इस त्या तलाट्याचा दुसरा कारनामा समोर आला असून आयसीयूतून अँब्युलन्स घेऊन पेशंटला थेट पंढरपूर तहसील कार्यालयाच्या आवारात आणण्यात आलंय सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी आहे की संबंधित व्यक्ती हा पंढरपूर शहराचा माजी नगराध्यक्ष असल्याचा समजत आहे यातील संबंधित नागरिक हे ऐंशी वर्षाचे वयोवृद्ध असून त्यांची इसबावी इथं शेत जमिनीबाबत त्यांचा व इतर एका व्यक्तीचा वादविवाद हा पंढरपूर उपविभागीय अधिकारी यांच्याकडे होता त्यावर प्रांताधिकारी यांचा सदर निकाल हा लाड यांच्या बाजूने ला लागला व त्या निकालाची प्रत ही प्रांताधिकाऱ्यांकडून संबंधित गावच्या मंडल अधिकारी व तलाटी यांना पाठवण्यात आली होती तरीही हे जाणीवपूर्वक सदर प्रांताच्या निकालानुसार कामकाज करत नसून ते आम्हाला नाहक त्रास देत असल्याचं लाड यांनी सांगितलंय तरी पंढरपूर महसूल विभागातील अशा अधिकारी व कर्मचाऱ्यांवर सोलापूर जिल्हा अधिकारी यांनी कारवाई करावी अशी मागणी लाड यांनी केली आहे कालच पंढरपूर येथील आमसभेत चार आमदारांनी महसूल प्रशासनातील अधिकारी व वा कर्मचाऱ्यांचे वाभाडे काढत धारेवर धरले होते त्याचवेळी इसबावी येथील तलाट्यावर लाच घेतल्याचा गंभीर आणि खळबळजनक आरोप करण्यात आला असतानाच आज पुन्हा दुसरा कारनामा समोर आलाय पहा काय म्हणता म्हणतात डायरेक्ट तुम्ही पेशंटला तहसील कार्यालयाच्या आवारात आणलाय काय सांगू ठीक आहे आमचं उतारा पुढे नाही ना उतारा करत नाही तहसीलदार बर आता चार महिने झाले या म्हणजे आपले या कामासाठी जे होते इथे पडलेले आता डॉक्टरचं तर सर्टिफिकेट दिलेलं आहे यांना अनफिटचं काम करत नाहीत अजून काय पेशंटचं काय नाव आहे अरविंद बाबोरो लाड त्यांचा मी मुलगा संतोष अरविंद लाड कुठं जागा आहे आमची जा जागा इजबाईला जागा आहे हा गट नंबर एक शेक बरं मग ते तुम्ही विकताय विकता मग आता डेव्हलपमेंट वगैरे सगळे करावं लागणार ना बरं बर म्हणजे त्याचे व्यवहार तुम्हाला करायचं करा डेव्हलपमेंटला मग करावं लागणार सगळं अजून यांच्या नावावर कसं व्हायला लागले जरा पुढं माग पुढं मागच व्हायला लागले कोण करायला लागले आता कोण म्हणजे आता इथूनच कामं होईन काय करायचं गट फुटल्याशिवाय उतारा शेट झाल्याशिवाय तलाट्याकडे तुम्ही गेलता का तलाठीच फोड ना उतारा तलाठी फोड हा खंडगडे खंडगडी तलाठी काय पूर्ण नाव खंडागडीच काय पूर्ण नाही खंडागड बर म्हणजे खंडगड साहेब हा काय सर्कल आहे शिवशरण मागणी काय करतात काय गट फुडून पाहिजे मागणी आहे काय म्हणजे तुम्हाला काय ते आडवून म्हणजे कशासाठी हीच काय कळत वगैरे दिले काय नाही नाही सगळे कागदपत्र डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत सगळे पण का फोटो नव्हता ना पेशंटला आम्ही ही पेशंट ह्या कामासाठी इथं पडलेला आहे त्याचे फ्रॅक्चर झाले सर्टिफिकेट आणलेलं आहे वा पेशंटला अजून म्हणजे काय अनफिट झालेला आहे तो बरं आर्थिक मागणी काय केली का त्या लोकांनी वगैरे अजून तर काय नाही बर तरी देखील किती दिवसापासून सहा महिने होऊन गेली आता काय जाणून बुजून काय आपल्याकडनं तर काय अडचण नाही आपलं सगळं क्लिअर आहे मी कशासाठी चाललंय समजेल पेशंटला काय झालं तुमचं पेशंटला तेव्हा मांडते ते सगळे रोडच इथं कुठं तर पडला होता ना या कामासाठी आता जाता मग आज सहा महिन्यात पेशंटची ही हाल झालेली आहे म्हणजे तहसील कार्यासाठी तहसील ह्याच कामासाठी ह्याच कामासाठी पडलेले आहेत आणि आता तर असं झाले की ते चालता बी येत नाही वॉकर बी धरता येत नाही काम बी ना आता काय तुमची मागणी आमची मागणी काय पुढून पाहिजे विषय संपाला उतारा होऊन आज तुम्ही ज्या पद्धतीने घेऊन आलात अँब्युलन्स घेऊन आलात मग त्यासाठी तुम्ही आंदोलन इथं करणार आहात आता काय ठे आंदोलन म्हणजे काय आता हलवायचं नाही असं ठरवलं जोपर्यंत तोपर्यंत कशासाठी मग हे कशासाठी पेशंट राहणार पेशंट ही होत पंढरपूरचे माजी उपनगराध्यक्ष आहेत अरविंद बाबोरो लाड नाही तुमचं उतारिक लोकप्रतिनिधीच्या स्थानिक लोक हे उपनगराध्यक्ष होते पंढरपूरचे कंडिशन म्हणणार कोण खारायला